नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो आज रावरी येथे गावरान कांद्याच्या एकूण साठ हजार सहाशे शहात्तर कांदा गोण्यांची आवकी दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे पाच रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे सातशे पाच रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा दोनशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान